आवाज मना मनांचा प्रतिनिधी जनसामान्यांचा प्राध्यापक एन डी पाटील महाविद्यालय संशोधन केंद्र आणि बहुद्देशीय सभागृहाच्या उद्घाटन सोहळा आज सांगली येथे पार पडला या सोहळ्याला उपमुख्यमंत्री अजित पवार आणि आमदार रोहित पवार यांनी हजेरी लावली होती कार्यक्रमात बोलताना अजित पवार यांनी रोहित पवार यांना टोला लगावलाय पाहुयात बरच काही रोहितने सांगितलं मी चाळीस लाख देतोय दादांनी चंद्रकांत दादांनी एक पूज्य वाढवावं आणि मी अजून एक पूज्य वाढवावं बरं सांगितलं नाही की दादा एक पूज्य वाढवतील आमचे जयंत पाटील अजून एक पूज्य वाढवतील आणि दादा अजून एक पूज्य वाढवतील तेवढंच बाकी राहिलं होतं फार चुरू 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 चुरू, चुरू बोरत होतं म्हणलं गाडी फार फास्ट चाललेली आज आर आरची जयंती आहे मी आर आर पाटील जयंत पाटील दिलीप वसे पाटील आम्ही सगळेजण एका बॅचचे आहेत नव्वदचे नव्वदला आम्ही आमदार झालो आणि जे काही राजकीय जीवनाला सुरुवात केली त्यात आर आर दुर्दैवानी आर आरला काही गोष्टी मी सांगितल्या होत्या सांगलीमध्येच सांगितलेल्या त्याने ते ऐकलं नाही जाताना मला म्हणलं दादा तुझं ऐकलं असतं तर मी आज तुमच्यामध्ये राहिलो असतो मी सांगल्याकरता सांगत असतो निर्व्यसनी राहायचं त्याच्याच करता मी सांगत होतो लोकांना बरं नाही वाटत बघा अलं जाहीर सभेत आर आरची काढली अरे मी काय काढली मी चांगलं सांगायला गेलो वाईट काय सांगितलं त्याच्यामुळं आम्ही सगळेजणं नव्वदला आलो नव्वदला पण आम्ही ज्युनियर होतो पंच्याण्णव आलं आम्ही ज्युनियरच नव्याण्णव नौ आलं आम्ही ज्युनियरच नव्याण्णवला तर विलासराव देशमुख जयंतरावनं आठवत असेल मुख्यमंत्री आघाडी करणार आघाडी करता कसं करायचं काय करायचं त्यावेळेस पवारसाहेब प्रफुल्ल पाटील त्याच्यामध्ये पदमसिंह पाटील विजयसिंह मोहिते पाटील त्याच्यामध्ये मधुकर पिचड आणि छगन भुजबळ हे सगळे राष्ट्रवादीचे नेते मी, आरार, होते मी आर आर जयंतराव आणि आमचे दिलीप पाटील खूप दिवस अशीच वाया चालले होते शेवटी काय करायचं तर चौघं गेलो मेट्रो मेट्रो सिनेमात कुठला तरी चित्रपट आपण बघत बसलो म्हणजे आता काय करायचं हे सांगतील तसं आपण ऐकायचं म्हणजे कुठली नव्वद पंच्याण्णव नव्याण्णव आणि तीन टर्म झालेल्या होत्या आणि दोन हजार चार ला आम्हाला थोडस विचारपूस करायला ला लागले परंतु काही काही जण पहिल्या टर्मलाच त्यांना वाटत की मी मोठा झालो पाहिजे मी भाषण केलं पाहिजे त्याच्यात आता मला मी आता माझ्या पक्षाचं काम करतोय जयंतराव त्यांच्या पक्षाचं काम करतोय पण माझ्या पक्षात कुणी काय करावं हे दुसरेच सल्ले द्यायला लागले मला तर काही कळतच नाही काहीच अरे तुमचं तुम्ही बघा ना आमचं आम्ही बघू ना काय करायचं आणि काय नाही करायचं मगाशी बोलत असताना काहींनी सांगितलं की बाबा दादा गाव गावकीकडे लक्ष आहे भाव भावकीकडे पण लक्ष द्या भावकीकडे लक्ष दिलं म्हणूनच तू आमदार झालास जरा जयंतराव त्याला विचारा किती मतं पडली पोस्टल बॅलेट मध्ये आलाय आपण त्याच्यामुळं माझ्या कुणीत माती लागू नका तुम्ही तुमचं काम करा मी तुम्हाला एक अक्षर बोलणार नाही मी जयंतराव ज्या वेळेसपासून मी आमच्या महायुतीमध्ये आहे मी मी कधी तुमच्या कुणावर टीका टापली केली काय कारण आहे तुम्ही तुमच्या विचारांनी चाललं मी माझ्या विचारांनी चाललं आणि शेवटी आपल्याला साध्य काय करायचं आहे महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा ह्याच्यामध्ये आम्ही कुठं कॉम्प्रोमाइज करतच नाही